काय हे टाकून द्यायची पाळी आली, नाराज नाही तर काय.
का बरं मागत नाहीत का?
मागत नाही. आमची जे पुढचे वरून दिली ना आम्ही शिक्के मारून, त्यांनीच आमची ठोकली.
म्हणजे निवडून दिले त्यांचं नाराज आहे.
हो हो, 100%. काय करायचं आमच्यासाठी? आली निवडणूक काही पाया पडायला येतात आणि आम्ही ते निवडून गेले का आम्ही गेलो ना, कुठले तुम्ही, कशासाठी आला, बसा नंतर भेटतो, चला.
बाबा, तुम्ही आमदार झाले आणि खासदार झाले, तुम्ही काय कराल हो?
हा. तुम्ही काय कराल ते काय करायचं न करायचं ना त्यावेळी ठरवू, पण जे झाले त्यांचं सांगा तुम्ही. तुम्ही त्यांचे पायक आहेत का तुम्ही?
बाबांच्या भावना बरोबर आहे. बाबांच्या भावना बरोबर आहे.
बरोबर म्हणजे आई शेवटचे वर झाले हे घेऊन येतो.
म्हणजे पहाटे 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 या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला घेऊन येतात आणि जर बाजारभाव मिळत नसेल तर नाराजी असणं साहजिक आहे.
अहो, या ना, काय करायचं काय नीट बोलायचं का?
बाबांचं दुःख साहजिक आहे.
काय बोलावं?
बाबा म्हणतात ते बरोबर आहे. मित्रांनो, बाबांचं वय 80 आहे. या वयामध्ये बाबांना काम करावं लागतंय. खरं दुर्दैव आहे. राजकारण्यांनो, शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका, त्यांचा दुवा घ्या. व्यापारी बांधवांनो,
त्यांना सांगा राजकारणानं शेतकऱ्यांना तळतळाट घ्या ना, हीच परिस्थिती तुमची सुद्धा होईल शेवटच्या टप्प्यामध्ये, डोक्यात ठेवा.
बरोबर, बाबांचं म्हणणं बरोबर आहे. लोकप्रतिनिधींनो, बघा, ही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहे. बाबांचं वय पाहता आणि त्यांचा अनुभव पाहता बाबांनी केलेली सूचना योग्य आहे. टोमॅटोलाच नव्हे तर सगळ्या शेतीमालाला बाजारभाव अधिकचा वाढवून द्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे.